Hello hello hello. <clears throat> चला, Yes Amruta, good evening. Krishna good evening. Deepak, Sheetal madam आलेले आहेत, thank you, thank you. Vishnukant, yes, सर्वांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा एक छोट्याशा शॉर्ट मध्ये सेशन मध्ये. आज काही गोष्टी पुन्हा एकदा काल ठरवल्याप्रमाणे निगेटिव्हिटीवर बोलणार आहे. जे लोक म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये ज्यांनी जॉईन झाले होते त्या सर्वांना माहिती होतं मी आज काय मुद्द्यावर घेऊन येतोय. निगेटिव्हिटी याच्यावर आम्ही particularly how to handle person किंवा आपल्याला म्हणजे आपण निगेटिव्ह लोकांना हँडल करायचं नाहीये. जे लोक म्हणतात सर आम्हाला काही नकारात्मक लोकांपासून फार दूर राहायची इच्छा होते, तर मग त्या केसमध्ये काय करायचं? नकारात्मक विचारांपासून दूर राहायची इच्छा होते, मग त्या केसमध्ये काय करायचं, या अनुषंगाने आपण घेतोय, राईट? ठीक आहे. हॅलो हॅलो हॅलो, जेवढे लोक, yes good evening Akshay, Yash, yes, सर्वांचे आभार सर्व जॉईन झाल्याबद्दल. Thank you, thank you, thank you Sheetal, thank you. तुम्ही काल म्हटला होता त्यामुळे हा टॉपिक घेतोय. जेवढे लोक आता ऑनलाईन आहेत, लाईव्ह आहेत आणि हा व्हिडिओ नंतर बघणार आहेत, त्या सर्वांनी आता व्हिडिओला लाईक करा आणि म्हणजे तुम्ही लाईक बटन दाबला की तो लोकांपर्यंत पोहोचतो अजून, राईट? ठीक आहे. उद्या आपण स्वार्थी होण्यावर येणार आहोत, स्वार्थी होण्यासंबंधी बोलणार आहोत. आज आपला निगेटिव्हिटीवर आहे आणि आपण या मुद्द्याला धरून सुरुवात करूयात. ठीक आहे, चला. सर्वात पहिला मुद्दा आहे की आज पुन्हा एकदा ज्या लोकांना माहिती नाहीये हे लोक वेडे लोक काय करताय त्यांच्यासाठी आम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या सिरीज मध्ये 369, पण हे 369 करताना आम्ही अभ्यास करतोय का? हो, आमचा अभ्यास पण चालू आहे, पण त्या अभ्यासाला जोड आमच्या एक सकारात्मक विचारांची आहे आणि म्हणून आम्ही काय करतोय, सकाळी 3 वेळा जी गोष्ट पाहिजे आहे ती मिळालेली आहे असा विचार करून लिहित आहोत, राईट? जेणेकरून मला अभ्यासामध्ये आणखीन जास्त सकारात्मकता येते. दुपारी 3 वेळा, त्यानंतर संध्याकाळी 6, दुपारी 6 वेळा आणि संध्याकाळी किंवा रात्री झोपण्या अगोदर 9 वेळा या अनुषंगाने आम्ही ती गोष्ट करतोय आणि त्याच्यामुळे आम्हाला एक छान वाटतंय आणि ते छान वाटण्यासाठी आपण हा सगळा कार्यक्रम आपण करत आहोत, राईट? ठीक आहे. सो या अनुषंगाने आपण 369 मध्ये इन्व्हॉल्व आहोत, राईट? ठीक आहे.
जेवढे लोक लाईव्ह आहेत आता, जेवढे लोक आता बघत आहेत व्हिडिओ, त्यांनी मला सांगा की तुम्ही आज आपला जो 14वा दिवस आहे, राईट, ठीक आहे, तर तो तुम्ही बरोबर ना, Day 14 आहे आज, बरोबर. तर Day 14 मध्ये किती लोक कंटिन्यू आहात आणि इथे तुम्ही लिहित आलेला आहात, म्हणजे 14व्या दिवसापर्यंत तुमचं कंटिन्यू लिहिणं चालू आहे. येस, 14 डे कंटिन्यू आहे, सकाळी 6, दुपारी 3 ला, नाईट 11. ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, thank you thank you Krishna, very good. Ganesh 11वा दिवस आहे, हरकत नाही. ग्रुप सीच्या रिझल्टमुळे दुपार नंतर स्टडी डिस्टर्ब होतो, काय करावं? काय झालंय आशिष, म्हणजे कशामुळे स्टडी होत नाहीये? ग्रुप सीचा रिझल्ट आला नाहीये म्हणून. तर मग पुन्हा एकदा कॅल्क्युलेशन करा, कुठे चुकलो ते बघा आणि येणारी एक्झाम फोकस करा, राईट, ठीक आहे. दिवसभरात किती पण वेळा व्हिज्युअलाइज केलं तर चालतं का? 3 6 9 मध्ये सेंटेन्स मध्ये चेंज केलं तर चालेल का? शक्यतो करू नका सेंटेन्स मध्ये, म्हणजे तुमचं टार्गेट सेम असेल तर सेंटेन्स मागे पुढे करा, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे अगदी लाईन टू लाईन आणि सगळं सेम असायला पाहिजे असं काही नाहीये, ठीक आहे ना. टार्गेट तेच आहे, that is important. Visualisation मी म्हणतो की मी असं ठरवून करत नाही, आलं लक्षात, राईट. माझं चालता चालता सुद्धा व्हिज्युअलायझेशन होऊ शकतं, कळालं का? म्हणजे आपण आपल्याला सकारात्मक पाहिजे ना कंटिन्युअसली, म्हणून मग आपण ठरवून एका वेळी करायचं असतं आणि अनेक वेळा केलं तरी हरकत नाही. आपण व्हिज्युअलायझेशन करून सकारात्मक होतो आणि अभ्यासाला सुरुवात करतो, कळालं ना. मग ते किती वेळा केलं तरी हरकत नाही, असं काही नियम नाहीये, ठीक आहे. सकाळी काही प्रॉब्लेम नाहीये, पण जसं रात्र होते निगेटिव्हिटी जास्त येते, खरंच हाच मुद्दा आहे. आणि म्हणून आपण 3 6 9 मध्ये सकाळी पॉझिटिव्ह असतो, दुपारी जरा दमतो म्हणून 6 वेळा आणि रात्री जास्त दमलेलो असतो म्हणून 9 वेळा असं लिहायचं असतं, राईट, ठीक आहे. म्हणून ती एक सिनारिओ आपला आहे. सर 1 डिसेंबर पासून आतापर्यंत करत आहात, very good Ganesh, thank you. 14 day continue, very good very good very good very good. Yes, Sheetal Pawar पुढे आहेत, ते 31वा दिवस त्यांनी ऑलरेडी अगोदरपासून ते करत आहेत, गुड. माझा 5 into 55 हेही पण छान आहे, तुमच्यामुळे खूप thank you Ganesh, thank you. Spiritual व्हावं का? तर 100% व्हावं का, कारण की त्याने आयुष्य समजायला जगायला सोपं होतं, म्हणून तो मुद्दा आहे, राईट, ठीक आहे. येस, आता मी एक उदाहरण देतोय आणि त्या उदाहरणाला धरून आपण काय करणार आहोत, समजून घेणार आहोत की आपण नकारात्मक लोकांना आपण उत्तर किंवा त्याला रिॲक्ट किंवा रिस्पॉन्ड कसं करायचं आहे, राईट, ठीक आहे. सो काल परवा मी थोडंसं पेन चेंज करून बघतो जरा, छान कोणतं दिसतं आहे, दिसतंय का हे व्यवस्थित? पण सगळंच व्हाईट व्हाईट होईल, माझा स्वेटर पण व्हाईट आहे, मी थोडा वेगळा कलर घेतो, मला माहित नाही हा कलर दिसतोय का. ओके ठीक आहे, मग तो अगोदरचाच बरा होता, ठीक आहे, ओके. तर काल परवा म्हणजे आता मागच्या डिस्कशन मध्ये, मागच्या 7 दिवसामध्ये विचार करा, एक मुलगी भेटली होती आणि मला तिने सांगितलं की माझ्या रूम मध्ये म्हणजे माझ्या ती इथे जिथे राहते, माझ्या रूम मध्ये जे मुलं आहेत, जे म्हणजे मुली आहेत, ज्या माझ्या रूम पार्टनर आहेत, तर <clears throat> ती डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करते आणि तिच्या रूम पार्टनरने म्हटलं की तू डिस्क्रिप्टिव्ह पासच होणार नाही, राईट, ठीक आहे. म्हणजे नकारात्मक बोलण्याचा मुद्दा जो असतो ना, राईट, ठीक आहे. किंवा गावाकडे असतं बहुतेक वेळा, मामा म्हणतो किंवा आत्या म्हणते किंवा मावशी म्हणते किंवा काका म्हणतात की आता लय दिवस झाले, लय अभ्यास झाला, बस करा, हा. आणि मग आई वडिलांचं काही म्हणणं नसतं बहुतेक वेळा, पण असे लोक इन्फ्लुएन्स करत असतात, निगेटिव्ह नकारात्मक बिनकामाच्या गोष्टी आपल्याला ऐकवत असतात आणि त्यावेळी आपण बिनकामाचं मग चिडून जातो आणि मग आपण त्या परिस्थितीला आपण रिॲक्ट करतो. आलं लक्षात, राईट. तर ते व्हायला नकोय म्हणून आपण काही गोष्टी शिकतोय आत्ताच्या या व्हिडिओमधून, राईट, ठीक आहे. माझ्या रूम मध्ये एक माझी मैत्रीण आहे किंवा रूम पार्टनर आहे आणि तिने मला म्हटलं की सर आता मी तिने मला सांगितलं की ती कंबाईनचा अभ्यास करत होती समजा, आणि ती कंबाईनचा अभ्यास करताना म्हटली की तू तर पास होणार नाहीये, तू डिस्क्रिप्टिव्ह पास तर होऊन दाखव, तुझं कंबाईन निघाना किंवा तुझं तलाठी निघाना किंवा तुझे अजून गट क ची कोणती पोस्ट आहे ती निघाना, तू डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करायला चालली आहे, कशाला करते. भांडणा भांडणामध्ये म्हणतात ना एकमेकांना, होतात लोकांचे तनफन तनफन तनफन, राईट, ठीक आहे. मग तिचं म्हणणं होतं की आता मग मी काय करू, आता ती इतकी निगेटिव्ह आहे तर मी काय करू. मग मी तिला म्हटलं की आपण म्हणजे what do you think, तुम्हाला काय मनामध्ये विचार आले या दरम्यानच्या काळामध्ये. तर ती म्हणे की मला असे ती जेव्हा एखादी मुलगी माझ्याबरोबर असं बोलते की मी तर पास होत नसते किंवा मी तर पास होणार नाही, त्यावेळी आता तुमची रिॲक्शन काय आहे, तेव्हा तिचं असं म्हणणं होतं की मला आता भीती वाटायला लागली, आता खरंच होईल का मी पास, राईट, ठीक आहे. मग आता मी एफर्ट्स टाकते दररोज पण मी पास होईल का. मग मुद्दा काय झाला, कोणीतरी तुम्हाला डिस्टर्ब केलं, टाचणी लावली, तर तुम्ही फटकन फुटणार आहात का, नाही. आलं लक्षात, राईट, ठीक आहे. तर आपल्याला टाचणी लावणारे, नकारात्मक विचारांचा, नकारात्मक बोलणारे, नकारात्मक विचार करणारे, नकारात्मक काहीतरी. आता जसं कालपासून काय झालं, ते टेलिग्रामवर जाहिराती यायला लागलं, हे यायला लागलं, खूप सारे मेसेज. मी टेलिग्रामला ब्लेम करत नाही, तुमचे जे काही ग्रुप्स आहेत ते सगळे सुंदर लोक आहेत, सगळे छान आहेत आणि सगळे चांगलं बोलतात, ठीक आहे. परंतु काय होतंय, एखादी न्यूज बनली की त्यांना वाटतं आपण टेलिग्रामवर शेअर करायला पाहिजे, तर ते शेअर करताना काय होतंय, आता राज्य कंबाईनची एक्झाम आणि सेटची एक्झाम असं काहीतरी नेट सेटची एक्झाम त्याच दिवशी आलेली आहे, पण आयोगाने ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही जर उमेदवार अजून कोणती परीक्षा त्या दिवशी आली तर उमेदवारांनी ठरवावं कोणती एक्झाम द्यायची, त्याचा आमचा काही संबंध नाही. याचा अर्थ एक्झाम वेळेवर होणार आहे का, वेळेवर होणार आहे. म्हणजे काय झालं, आता आपल्याकडे आपण काय म्हणू शकतो, एक विचार आला की खरंच एक्झाम पुढे जाईल का, परत का? ओके, मी जर याच विचारामध्ये अडकलो तर काय होणार आहे, माझा अभ्यास होणार आहे का? नाही. म्हणून मग आता मी काय विचार केला याचा, म्हणजे याला सोल्युशन काय आहे, राईट? सोल्युशन काय आहे, तर आपल्याकडे काही फॅक्ट्स आहे का, डेटा काय आहे? डेटा आहे की आयोगाचं जे आपल्याला हॉल तिकीट येतं त्या हॉल तिकीटमध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे, तर तुम्ही एका दिवशी दोन एक्झाम आले तर कोणती निवडायचं तुम्ही ठरवायचं, आम्हाला विचारायचं नाही, ते तुमचं कॉल असेल. याचा अर्थ एक्झाम पुढे जाणार आहे का? अजिबात नाही. म्हणजे तो जो थॉट आला त्याला कट करायला माझ्याकडे काहीतरी माहिती आहे, राईट? म्हणजे विचार नकारात्मक आला, पॅनिक व्हायला लागलो की मी विचार करतो की माझ्याकडे आहे, माझ्या हातात काय आहे, माझ्याकडे काय माहिती आहे जेणेकरून मी याच्यातून बाहेर पडू शकतो. कळालं का? आता हा मुद्दा आहे सगळ्यात महत्वाचा की जे लोक असं म्हटलं जातं की नकारात्मक किंवा निगेटिव्ह विचार किंवा निगेटिव्ह लोक विचार येतात, निगेटिव्ह विचार येतात आणि निगेटिव्ह लोक आपल्या बाजूला आहेत, आपल्या बरोबर आहेत. हे जर तुम्हाला समजलं, म्हणजे ज्यांच्या लक्षात आलं की आपण बऱ्यापैकी नकारात्मक विचारांचा लोक किंवा नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांबरोबर राहतो किंवा दिवसभरामध्ये खूप साऱ्या वेळा आपले नकारात्मक विचार येतात. बघा दोन्ही गोष्टी, नकारात्मक विचार पण आणि नकारात्मक लोक पण, ठीक आहे ना, दोघी आपल्या बरोबर आहेत. नकारात्मक विचार आपले दिवसभरात खूप सारे येतात, हे ओळखणं, आणि दुसरा नकारात्मक लोक आपल्या बरोबर बराच वेळ आहेत हे ओळखणं, याच्यातून बाहेर पडण्यासाठीचा हा पहिला टप्पा आहे, राईट? फर्स्ट स्टेप आहे की तुम्ही ओळखलं की बाबा हे नकारात्मक चालू आहे. बऱ्याच लोकांचं काय होतं की ते आयडेंटिफायच होत नाही आणि मग त्याच रुटीन मध्ये जेव्हा अडकून राहतो ना आपण, तेव्हा गोंधळ व्हायला सुरुवात होते. समजलं का? राईट? सो ओळखणं हा सगळ्यात बेस्ट मुद्दा आहे किंवा सर्वात पहिला टप्पा आहे की नकारात्मक विचार येत आहेत, आपल्याला याच्यातून सावरायचं आहे, हा सगळ्यात पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, नकारात्मक लोक माझ्याबरोबर चहा प्यायला आहेत किंवा माझ्या अभ्यासिकेत आहे, माझ्या रूम मध्ये आहे. मग आता रूम मध्ये तुम्ही आला इथे तर मित्र बनवण्यासाठी नाही आला, आपल्या रूम मध्ये काय आहे, आपण झोपण्यापुरतं जातो, राईट? ठीक आहे, बाकी सकाळी आवरून परत अभ्यासिका क्लास, अभ्यासिका क्लास याच पद्धतीने चालू आहे. म्हणजे इथे अगदी एखादा व्यक्ती आपल्याला, आपण ज्याला अवॉइड नाही करू शकत, आलं लक्षात, राईट? ठीक आहे. मग घरी पण असतं ना, गावाकडे पण समजा एखाद्या काही गृहिणी आहेत आणि त्या घरी अभ्यास करताय, काही लोक नाही अवॉइड करू शकत, म्हणजे घरातलेच काही लोक आहेत, जवळचे आहेत, राईट? आणि ते अवॉइड करणं पॉसिबल नाही, घरातच राहतात त्यांच्या बरोबर, राईट? ठीक आहे. आणि मग सततचे टोमणे आहेत किंवा काहीतरी बोलणं आहे, पोस्ट निघत नाही, 2 वर्षापासून अभ्यास करते आणि काही होत नाही हिच्याकडून, हे जे कंटिन्युअसली बोलणार आहे ना, मग तुम्ही हे बरोबर ओळखलं की नाही की हे लोकच निगेटिव्ह आहे. मग आता दुसरा टप्पा येतो, की हे जर लोक निगेटिव्ह आहेत तर त्याचा माझ्यावर किती परिणाम होऊन द्यायचा आहे, कळालं का? राईट. आता सेकंड टप्पा काय आहे की जे काही बोलले किंवा जे काही लोक बोलले आणि जे काही विचार आले त्याचा माझ्यावर किती परिणाम होऊन द्यायचा आहे, म्हणजे माझ्यावर परिणाम किती होऊन द्यायचा आहे, किती व्हावा या विचारांचा आणि ह्या लोकांचा. तर त्याला आपण असं म्हणू शकतो की तुम्हाला काय घ्यायचं आहे, काय घ्यायचं तुम्हाला, तुम्हाला काय घ्यायचंय. एखादी व्यक्ती जर असं बोलत असेल किंवा तुझं काही होत नाहीये किंवा घरून काहीतरी कोणतरी बोलत असेल तर त्यांना thank you बोला आणि त्यांना स्माइल करून सांगा की तुम्ही असं बोलताय ना तर मला अभ्यास करायला आणखीन ताकद मिळते, तर प्लीज बोला. उत्तर जर तुम्ही ते नकारात्मक कोणीतरी बोलताय आणि तुला आता दाखवूनच सांगतो, बघूनच घेतो आणि तुमचं तुमचं बघा आम्हाला नका शिकू, ह्या नकारात्मकतेमध्ये गेला तुम्ही तर येणारा जो विचार आहे आणि तुम्ही जे बोलत आहात ते दोघी क्लॅश होणार आहे. आपल्याला क्लॅश नाही करायचं, क्लॅश करायचं नाही, कारण की आपण अभ्यास करतोय, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतोय, साधी सुधी गोष्ट नाही. त्यामुळे अभ्यास करणारी व्यक्ती आपोआपच काय होते, विनम्र होते, हे लक्षात ठेवा. ज्याचा अभ्यास चांगला तो कधीच वाढीव टोन मध्ये बोलत नाही, लक्षात ठेवा, राईट, ठीक आहे. आणि तो दुसऱ्याच्या नुकसानच्या अनुषंगाने बोलत नाही. त्यामुळं जे लोक आपल्या बरोबर नकारात्मक आहे ना तर ते कदाचित त्यांची पण चूक नाही, ते आहे तसेच आहे. असं आहे का की तुम्ही त्यांना म्हणजे तुम्ही म्हटले की माझ्याविषयी नकारात्मक बोलला म्हणून ते बोलले का? नाही, त्याची कदाचित ती सवयच आहे आणि त्याच्यामुळे त्याचा इम्पॅक्ट माझ्यावर किती करून घ्यायचा आहे. इन केस तुम्ही अवॉइड करू शकत असाल तर 100% अवॉइड करायचं असतं, काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे अभ्यासिकेत बरोबर एखादा आहे निगेटिव्ह बोलतोय, दूर राहा, एकटं राहा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. रूम मध्ये आहे, नका मैत्री करू, काही हरकत नाही. कोणी इथं तुम्ही कोणी एकमेकांचे मित्र बनवायला आलाय किंवा मैत्रिणी बनवायला आलाय किंवा बर्थडे सेलिब्रेट करायला आलाय, काही गरज नाही ना, काही गरज नाही, राईट. दुसरा म्हणजे अवॉइड करू शकतो तर अशा लोकांना अवॉइड करा, पहिला मुद्दा. दुसरा, अवॉइड नाही करू शकत, नाही अवॉइड करू शकत, जवळचे आहेत, घरातले आहेत आणि कंटिन्युअसली सततचं बोलणं आहे, राईट. तर मग अवॉइड केलं तर खूप जास्त आणखीन अवघड गोष्टी होतील. तर त्यातून आपण thank you बोला की ते बोलल्यानंतर काय करायचं हे लिहून ठेवा. माझ्याकडे एक उदाहरण मी सांगितलं की जी घरातली व्यक्ती आहे आणि ती निगेटिव्ह बोलत असेल तर ती बोलल्यानंतर काय करायचं हे मी लिहून ठेवलेलं असेल छोट्याशा डायरीमध्ये पानावर, काय की असं असं कोणीतरी बोललं. आता मी उदाहरण घेतो, मी म्हणत नाही की सगळ्याच असे सगळेच लोक असे, परंतु एखादं उदाहरण जे की साधारणपणे सगळ्यांच्या ओळखीचं आहे. जनरली मी पुन्हा सांगतो, मी ब्लेम करत नाहीये, राईट, ठीक आहे. उदाहरण म्हणून घेतोय की एखाद्या घरामध्ये एखादी गृहिणी अभ्यास करत आहे, परंतु सासरे बुवा किंवा सासूबाई या दोघांपैकी कोणीतरी असं म्हणतं की एवढे वर्ष झाले अभ्यास करते, आता काय होतं, आता काय होत नाहीये, बाकीचे लोक पास होत आहे, शेजारचे कोणतरी पास झाले, तुझं तर काही होईना, आलं लक्षात, राईट. तर ते बोलल्यानंतर म्हणजे लूप आहे, म्हणजे कंडिशन आली की निगेटिव्ह कोणतरी बोलला आपल्या बरोबर, तर त्यावेळी काय करायचं, तर ते लिहून ठेवा. लिहून ठेवायचे उदाहरण काय असतील, सर तुम्ही काय करू शकता, मी काय करू शकतो किंवा मी काय करतो अशा वेळी असं. तर एक वाईट अनुभव आला मला दरम्यानच्या काळामध्ये, एक वाईट अनुभव आला, तर मग त्यावेळी काय करायचं, आपण दीर्घ श्वास घ्यायचा आणि हे लोक आपल्याला का भेटताय किंवा हे लोक आपल्या बरोबर असं का बोलताय, तर याचा आपण विचार करायचा की एखादी व्यक्ती म्हणते की तू 2 वर्षापासून अभ्यास करते आणि तू नाही होते, ओके, मग आपलं चुकलं कुठे, अभ्यासामध्ये चुकलं, ठीक आहे, त्याच्यावर काम करू आणि त्यांना thank you बोलायचं, नकारात्मक बोलायचं नाही, रिॲक्ट करायचं नाही. कारण तुम्ही जेवढं शांत राहाल ना तेवढं त्या समोरच्या व्यक्तीला असं वाटेल की मी किती जरी बोलले तरी ही व्यक्ती रिॲक्ट करत नाही, कदाचित ती कदाचित काही दिवसांनी थांबून जाईल बोलायचं, आणि नाही थांबली तरी मला मोटिवेशन मिळतंय की अजून जास्त अभ्यास करायचा. म्हणजे पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्ही काय करत आहात, तुम्ही स्वतःहून एखाद्या गोष्टीला इतकं नकारात्मक घेताय आणि ती नकारात्मक ती विचार आहे किंवा ती व्यक्ती आहे, ती जेव्हा व्यक्ती बोलते तुम्ही तयारच आहात की त्याने काहीतरी बोललं आणि तुम्ही काहीतरी फेकून मारलं, तर हेच नाही करायचं आपल्याला. याच्यातून बाहेर येण्यासाठी आपण शांत राहायचं, कारण की मला पाहिजे ते आयुष्य जगण्यासाठी कदाचित ही कॉस्ट आहे, हे टोमणे आहेत, हे विचार आहेत नकारात्मक लोकांचे, ते दूर करू शकतो. परंतु नकारात्मक लोक आयुष्यात जे आलेत ना, जे की अवॉइड नाही करू शकत, ते कदाचित ते मला मोठं करण्यासाठी देव प्रयत्न करतोय का, कारण की फील्डवर गेल्यानंतर सगळे ओळखीचे असणार आहे का तुमच्या? नाही. मग कोणीतरी काहीतरी बोलणार आहे मॅडमला, राईट, कोणीतरी काहीतरी बोलणार आहे एखाद्या तुमच्यापैकी असणाऱ्या एखाद्या व्यक्तीला, राईट, टीचरला, किंवा तुमच्या तुम्ही जे अधिकारी झाल्यानंतर तुम्ही तिथे गेल्यानंतर कोणीतरी सगळे सगळे लोक सकारात्मक असणार आहे का? नाही ना, कोणीतरी काहीतरी बोलणार आहे तुम्हाला. त्यावेळेस तुमचं कदाचित तुमचं पेपरमध्ये नाव चुकीच्या पद्धतीने छापल्यानंतर पेपर विकला जाईल, होतं का असं? एखाद्या बघा ना, एक दरम्यानच्या काळामध्ये एक दिव्या देशमुख मॅडम आहे, ते सृष्टी देशमुख की दिव्या देशमुख, सृष्टी देशमुख होते, ज्या IAS आहेत आणि त्यांचे हसबंड सुद्धा IAS आहेत, आणि त्यांच्यावर ते इथिक्स शिकवतात आणि त्यांच्यावर आरोप झाला की 10 कोटीची त्यांनी लाच घेतली. परंतु ह्या किती लोकांनी बघितलं त्याच्यानंतरचा व्हिडिओ की ते ऍक्च्युली चुकीची बातमी होती आणि ज्याने असा आरोप केला त्याच्यावरच 7-8 ऑलरेडी गुन्हे दाखल होते. ही बातमी कोणापर्यंत पोहोचलीच नाही. मुद्दा काय सांगायचा मला की आपण त्या गोष्टीला किती महत्व द्यायचं त्याच्यावर पुढच्या गोष्टी आणखीन बिघडणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला शांत राहावं लागणार आहे, कारण की मला माझ्या आयुष्यात माझ्या टर्म्स अँड कंडिशन्सवर मला जगायचं आहे आणि जर तसं होणार असेल तर माझी संधी मला अजिबात कमी करायची नाही किंवा माझी संधी मला कमी करायची नाही. जर मी एखाद्या व्यक्तीला रिॲक्ट केलं, नकारात्मकतेला नकारात्मकतेने उत्तर दिलं, तर कदाचित मी माझा जिथपर्यंत पोहोचायचं आहे तिथपासून माझा ट्रॅक बदलणार आहे. कळालं का? हे इतकं सोपं आहे आणि इतकं शॉर्ट आहे, राईट? ठीक आहे. सो मला तरी वाटतं की तुमच्यापैकी काही लोकांना हा अनुभव आला असेल तर तू कृपया लिहून, फक्त मुद्दा काय आहे ना, अशी कंडिशन आल्यानंतर काय करायचं हे लिहून ठेवा. म्हणजे काय, थोडंसं मी उदाहरण सांगतो, क्लासमध्ये मी वारंवार सांगतो, जर बसल्या बसल्या वाचत असताना नकारात्मक विचार आलेच, जागेवरून उठा. हे मी लिहून ठेवतो, लिहून ठेवायला लावतो लोकांना की नकारात्मक विचार आले, होत नाहीये सर अभ्यास, लक्ष लागत नाहीये, काय होईल ते कळत नाहीये. जागेवरून उठा, वॉशरूमला जा, पाणी मारा, तोंडावर पाणी मारा जोरात आणि आरशात बघा, तोंड पुसा, आरशात बघा, स्माइल करा, सांगा की हे युद्ध आहे आपल्यासाठी, आपल्या परिस्थितीला आपल्याला बदलायचं आहे आणि त्याच्यासाठी ही मारामारी चालू आहे, त्याच्यामुळे इथे हरून चालणार नाही आणि त्यामुळे तुम्ही अभ्यास करतच आहात, म्हणून त्याला एक छोटीशी जोड म्हणून आपण एक दररोज 10-15 मिनिटाचा हा व्हिडिओ बनवत आहोत. आलं लक्षात? राईट, ठीक आहे, ओके. नका बोलू, मी तर तेच म्हणतो ना राज, तुझं म्हणणं काय आहे, तर घरातली इतकी जवळची व्यक्ती आहे, आई वडील आहे आणि त्यांना नाही बोलायचं, नाही thank you, तुम्ही thank you नाही बोलायचं, thank you म्हणजे त्यांच्यासमोर thank you नाही बोलायचं रे, ते जास्त अवघड होईल, त्यांना असं वाटेल की हा खूप जास्तच आगाव झालाय बहुतेक, राईट. त्यांना thank you नाही बोलायचं आपल्याला, त्यांना म्हणजे त्यांना thank you बोलायचं पण त्यांच्यासमोर नाही बोलायचं, तिथून बाजूला व्हा, तिथून बाजूला व्हा, तुमच्या चेहऱ्यावर बसा, डोळे झाका आणि thank you बोला, आता तुम्हाला रिलॅक्स वाटेल. कळालं का मला काय म्हणायचंय? राज, 24च्या प्रिलिमच्या फक्त परचेस, प्रिलिमच्या फक्त नोट्स परचेस करू शकतो का? 2024च्या प्रिलिमच्या नोट्स अशा वेगळ्या नाही आपल्याकडे. रीडिंग करताना आपोआपच असं मी STI झालो आहे, ट्रेनिंगला आहे, मग त्यातून गुंतून जातो, रीडिंगकडे डायव्हर्ट होतो 2 मिनिट, तर हे चुकीचं आहे की कसं? समर्थ, जर मी छान व्हिज्युअलाइज करू शकलो डोळे झाकून, मी तिथे आहे ट्रेनिंगला आणि त्याच्यामुळे 2 मिनिटं जर माझं छानपैकी मी इन्व्हॉल्व झालो इमोशनली त्याच्यामध्ये, तर सुंदर आहे. आता जागे व्हा किंवा आता डोळे उघडा, जेव्हा तुम्हाला रिअलाइज होईल की ओके 2 मिनिटं झाली, छान व्हिज्युअलाइज झालं, आता अभ्यासाला सुरुवात करा. आलं लक्षात? नाहीतर मग 2 मिनिटं असं डोळे झाकून झाकून झोपलो आणि बेडवरच झोपलो, ते डायरेक्ट संध्याकाळी 6 वाजता उठलो तर STI होणार नाही आपण. हा ठीक आहे. सुरुवातीला STIचं पोस्टिंग मुंबईला होतं, हा नंतर लोक बदलतात. अरे <laughs> राज का, राज thank you thank you. मला काही लोक कमेंटमध्ये चांगल्या कमेंट, काही लोक चांगल्या किंवा काही लोक वाईट कमेंट आमच्याकडे म्हणतात, गरिबांचा दिव्य कृतीत म्हणतात मला, परंतु ठीक आहे, मला म्हणजे ती खूप मोठी व्यक्ती आहे दिव्य कृती सर. टेलिग्राम चॅनल आहे का? हो ना, ईशा टेलिग्राम चॅनल आहे ना आपलं स्टेपअपचं, ठीक आहे, ओके. हाय सर, मी आज सिक्रेट बुक घेतलं, तुम्ही सांगितलं होतं. येस येस, वाचा नक्की, पण त्याचा फायदा झाला पाहिजे. शीतल, हो, हे एक दिवस 21 दिवस लेक्चर असेल, कारण की होतंय काय माहितीये का, मला ऍक्च्युली पॉलिटीचं, इकॉनॉमिक्सचं, करंटचं किंवा डिस्क्रिप्टिव्ह अँगलने लेक्चर घ्यायचे, परंतु माझ्या टेस्ट सिरीजमध्ये म्हणजे जे आपले 25 दिवस 25 टेस्टमध्ये माझं म्हणजे मी नुकसान नाही म्हणणार, तर माझा इतका वेळ इन्व्हॉल्व झालाय त्याच्यामध्ये, तर माझ्या जे प्रिपरेशनचा भाग आहे ना तो पूर्ण मागे पडला. त्याच्यामुळे हे लेक्चर आपण इन बिटवीन घेत राहू, मध्ये मध्ये घेत राहू, काही प्रॉब्लेम नाही, राईट. असंच बोलत राहू, म्हणजे याला आपण असं एक सिरीज नाव ठेवू की बाबा असंच काहीतरी, असं याच्यावर काहीतरी आपण रेग्युलरली बोलत राहू, परंतु 21 दिवसानंतर मात्र नक्की रेग्युलर, एवढं रेग्युलर येणार नाही, ठीक आहे. माझं पर्सनल नाहीये, माझं पर्सनल व्हॉट्सअप आहे आणि व्हॉट्सअप चॅनल आहे Dilip Khatekar ऑफिशियल, परंतु मला माहित नाही, I think दिवाळीच्या दरम्यान त्याच्यावर पोस्ट टाकली होती, उठा उठा दिवाळी संपली अभ्यास करायची वेळ झाली म्हणून, ठीक आहे. त्याच्यानंतर मला आठवत नाही. Thank you गृहिणींचं बोलले, येस येस येस, गरज होती, ठीक आहे ठीक आहे. माझी तब्येत बिघडली आहे आणि माझा स्टडी होत नाही. प्राची, हा तर मुद्दा आहे ना, जे लोक मी सांगतो एक्झाम जवळ आली, आजारी पडले, त्यांना असं वाटतं की बापरे कायच नुकसान झालं, काही नुकसान नाही झालं. तुम्ही गप जर आजारी पडला ना, 2 दिवस 3 दिवस गप आराम करा, ते 3 दिवस कम्प्लीट रेस्ट झाल्यानंतर अभ्यासाला सुरुवात करा. आपल्या प्रायोरिटी बदलायला शिका. ज्यावेळेस तुम्ही आजारी पडला त्यावेळेस आरोग्य पहिली प्रायोरिटी आहे. मग नाही अभ्यासिकेत जाऊन बसणं, नाही सर्दी झाली आहे, डोकं दुखतंय तरी पण करणं नाही, उपयोग नाहीये, कळालं का? कम्प्लीट रेस्ट घ्या, 2-3 दिवस डॉक्टरकडे जाऊन या, रेस्ट घ्या, छान काहीतरी आहार, योग्य बॅलन्स डाएट घ्या, त्याच्यानंतर अभ्यासाला लागा. सूरज होणार आहे, 60 ते 64 येतोय आणि 70 369 होईल का? 100% होईल, बिंदास करा. सगळ्यात पहिली गोष्ट 369 मध्ये जो नंबर लिहिणार आहे ना, तो नंबर लिहिताना तुम्ही होईल का असं विचारलं तर येणार नाही, हा. तर लिहिताना मिळालेलं आहे असा विचार करायचा, ठीक आहे. मॉर्निंग सर, मॉर्निंग असे काही फ्रेंड मिळून जातात, खूप निगेटिव्ह बोलतात, त्यांच्यामुळे मला पण निगेटिव्ह थॉट्स येतात आणि ओव्हर थिंकिंग होतं, काय करावं? गुरु चव्हाण, सगळ्यात पहिली गोष्ट आपण ओळखलं की नाही हे फ्रेंड निगेटिव्ह आहेत, नकारात्मक आहे, रस्ता बदलायचा, रोड क्रॉस करायचा, कोणाला काय वाटेल ते वाटेल, आपण कोणाला बघितलं नाही, आपण ज्या गोष्टीला आलोय ती गोष्ट करा. हा, thank you Samarth, thank you thank you. STIचं training झालं सर? STIचं ट्रेनिंग पण मुंबईला होतं का? STIचं ट्रेनिंग नाही होत मॅडम, STIची डायरेक्ट जॉईनिंग असते. हा, आणि सर मला वाटत पाहिजे की कोणामुळे तरी आपलं टार्गेट किंवा ध्येय बदललं नाही पाहिजे. एक्झॅक्टली एक्झॅक्टली तेच पाहिजे. पेरियार यांच्याबद्दल काही तरी इन्स्पायरिंग सांगा ना विद्यार्थ्यांना. पेरियार होपफुली तुम्ही केरळमधले पेरियार सर बोलत असाल राज, मी नक्की वाचतो, कारण की मी म्हणजे I am really म्हणजे मला ते कायम वाईट वाटतं किंवा माझं कायम दुःख आहे, मला अवांतर वाचन करायची खूप आवड आहे, परंतु तेवढा वेळ भेटत नाहीये, तर मी नक्की वाचेल आणि त्याच्यावर नक्की बोलेल, ठीक आहे. 25 ते झाल्यानंतर भेटू आपण. Thank you thank you thank you Sonali, thank you. Sir study करू वाटत नाही, निगेटिव्ह थॉट्स खूप येतोय, मग गॅप पडतो, पुन्हा रिस्टार्ट करताना असं वाटतं की आपण खूप डिस्कनेक्ट झालोय, तर कसं? सगळ्यात पहिली गोष्ट, चला मी 2-3 लेक्चर 2-3 प्रश्न घेतो आणि मग थांबतो आता, राईट? ऑलरेडी खूप लेट झालंय.
तर हा स्टडी करू वाटत नाही हा मुद्दा, याचा अर्थ तुमची इनर मोटिवेशन कुठेतरी कमी पडताय. का करतोय आपण ते लक्षात घ्या. का म्हणजे का STI व्हायचं, का PSI व्हायचं तुम्हाला, तर तुम्हाला तुमची परिस्थिती बदलायची आहे, तुम्हाला तुमचं अस्तित्व तयार करायचंय आणि त्यासाठी तुम्हाला काहीतरी कॉस्ट बिअर करावा लागेल, राईट. तेवढी किंमत तुम्ही देऊ शकत नसाल तर मग तुम्ही लक्षात घ्या कुठेतरी मागे पडत आहात. Very good, very good Krishna. ठीक आहे, चला, ओके, चला, thank you, thank you, thank you. Prachi madam, last प्रश्न घेतो मी तुमचा आणि मग मी थांबतोय. सगळ्यात पहिला मुद्दा जो मला सांगायचा आहे, तुम्ही जेव्हा असं आजारी पडता आणि त्याच्यानंतर ट्रॅक 2-3 दिवस जातो, मग ट्रॅक चुकतो, तर काहीच ट्रॅक चुकत नाही. तुम्हाला एक्झाम दोनदा पुढे गेलेली, एक्झाम जर 2 महिन्यापूर्वी झाली असते तुम्ही प्रिलिमचा अभ्यास केला असता का आता? नाही. मग आजारी पडल्यानंतर ट्रॅकवर या आणि मग अभ्यासाला सुरुवात करा. दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली करायचा नाही. पेपरच्या डेट्स आल्या की निखिल, ते व्हायचं, ते व्हायला नकोय म्हणून आपण काय करतोय रे, आपण देवाचे आभार मानतो की thank you, मला सगळं मिळालेलं आहे. आलं लक्षात? भीती कधी वाटते? ज्यावेळी तुम्हाला काय होईल, राईट ना, काय होईल याचा तुम्ही परिणामाचा विचार करता म्हणून त्रास होतो. ठीक आहे, एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. 369 मध्ये ब्रेक झाला. पूजा मॅडम परत सुरू करा, काही प्रॉब्लेम नाही. Thank you, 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 thank you. चला मी थांबू, भेटूयात उद्या. उद्या छान टॉपिक आहे परत एकदा, तर त्याच्यावर बोलूयात. तुम्ही लोक जे लोक ऑनलाईन आहेत, लाईव्ह आहेत, लाईक बटन दाबा, कंजूसी करू नका, राईट. आपण भेटू उद्या परत एकदा. Thank you very much, thank you, all the very best. चलो बाय बाय बाय.